सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच अवाक व्हायला होतं. असाच एक पार चक्रावून टाकणारा व्हिडिओ समोर आलाय. प्रत्येक गावात बांधाच्या कारणावरून नेहमीच भांडण होत असतात. जमिनीवरून होणारे हे भांडण काही वेळेस खूप गंभीर वळण घेते आणि गोष्ट पार हाणामारीपर्यंत जाते. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात बांधावरून होणाऱ्या वादामुळे शेतकऱ्यांचा निम्मा वेळ पोलीस ठाण्यात आणि कोर्टाचे हेलपाटे मारण्यात जातो असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. ब्रिटिशांच्या काळात झालेल्या बांधाचे पिढ्या वाढतील असे आडवे उभे तुकडे पडत गेले. जमीन तेवढीच राहिली, मात्र पिढ्या वाढत गेल्याने या जमिनीचे तुकडे वाढत गेले आणि त्याच्या जोडीला भाऊबंदकीचा शाप जमिनीसोबत माणसातही विषारी फूट पाडू लागला. यातूनच बांधाचे वाद दिवसेंदिवस वाढत चालले. दरम्यान शेतातील बांधावरच्या भांडणाचा असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, शेताच्या बांधावर दोन गटात भांडण सुरू असल्याचं दिसत आहे. यावेळी वाद टोकाला गेला आणि दोघेही ट्रॅक्टर एकमेकांच्या अंगावर घालू लागले. यामध्ये दोन ट्रॅक्टर दिसत आहे. या ट्रॅक्टरवर असलेले दोघेही ट्रॅक्टर एकमेकांच्या ट्रॅक्टरवर धडकवत आहेत. शेवटी एका ट्रॅक्टर चालकाने दुसऱ्या ट्रॅक्टर चालकाला जोरदार धडक दिली आणि बाजूच्या वावरात पाडलं. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. तसेच यावेळी ट्रॅक्टरमध्ये असलेली सगळी वाळू खाली पडली. हा व्हिडिओ सोशल मीडिया ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हायरल होत असून हा व्हिडिओ नेटकरीही पाहून संतापले. व्हिडिओवर अनेक जण वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असून व्हिडिओला आतापर्यंत हजारो व्ह्यूज मिळाले. जमिनीवरून होणारं हे भांडण काही खूप वेळेस गंभीर वळण घेतं आणि गोष्ट पार हाणामारीपर्यंत जाते.